भुसावळ नगर परिषद संचलित म्युनिसिपल हायस्कूल भुसावळ येथे 78वा स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी 6 वाजेपासूनच देशभक्तीपर गीते, रांगोळीची सजावट, तिरंगी पताका अशी जय्यत तयारी करण्यात आली होती. ध्वजारोहण शाळेचे मुख्याध्यापक एस. मेढे यांच्या हस्ते करण्यात आले. सदर प्रसंगी वरिष्ठ शिक्षिका सरला सावकारे, शालिनी बनसोडे, नगरपालिका प्रशासन कार्यालयाचे जगदीश चौधरी यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. ध्वज संचलन डॉक्टर प्रदीप सखे यांनी केले. विद्यार्थिनींकडून देशभक्तीपर गीते संध्या धुळे यांनी सादर केली. नंतर विद्यार्थ्यांना चॉकलेट, लाडू वाटप करण्यात आले. शाळेचे प्रयोगशाळा सहाय्यक के. डी. चौधरी यांनी सर्व विद्यार्थ्यांना वडापाव, जिलेबी दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन नाना पाटील यांनी केले. मुख्य संपादक प्रफुल्ल नरवाडे, जळगाव. जिल्हा प्रतिनिधी प्रतिभा इंगळे, भुसावळ.
हर बार शीश नमन करे इसके आगे, हर भारतीय का अभिमान है तिरंगा. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज भारतीय स्वातंत्र्याचा 77वा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी आपण, म्हणजेच 15 ऑगस्ट, सर्वजण आपण एकत्र जमलेलो आहोत.
सुरू कर.
रहे हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे. रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है, हिंद देश के निवासी सभी जन एक है. रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है. बेला गुलाब जूही चंपा चमेली, बेला गुलाब जूही चंपा चमेली, प्यारे प्यारे फूल गुंफे माला में एक है. प्यारे प्यारे फूल गुंफे माला में एक है. हिंद देश के निवासी सभी जन एक है. रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है. कोयल की कूक प्यारी, पपिये की टेर न्यारी, कोयल की कूक प्यारी, पपिये की टेर न्यारी.
शाळा चालवणे आज कठीण झालेलं आहे, परंतु मी मुख्याध्यापक झाल्यानंतर माझ्या जीवनामध्ये ही मला संधी मिळाली. त्या संधी सोनं करेल असं मला वाटतं. आणि शाळेमध्ये मुख्याध्यापक आणि खरोखर शिक्षक जरी झालं तरीसुद्धा एक उत्साही आणि आनंदी वातावरण असतं. कारण जीवनामध्ये सर्व काही नोकरी असतात, परंतु शिक्षकांसारखी नोकरी, मुख्याध्यापकांसारखी नोकरी की ज्यातून आपण विद्यार्थ्यांना ज्ञानदान करू शकतो. अनेक प्रकारचे विद्यार्थी आमच्या हातून घडतात, त्यांचं भविष्य घडते. म्हणून मी सर्वप्रथम शिक्षक झालो याचा मला आनंद आहे आणि त्यानंतर मुख्याध्यापक झालो याचा अतिशय मनस्वी आनंद आहे. मुख्याध्यापक असताना कोणत्याच प्रकारच्या अडीअडचणी येत नाही आहे. आज मी 1.5 महिन्यापासून, जवळजवळ 45 दिवस झाले आज या पदावर बसलेलो आहे. तर माझे सगळे सहकारी जे आहेत, सिनियर शिक्षक, ज्युनियर शिक्षक, त्यानंतर संपूर्ण कर्मचारी वर्ग मला पूर्णपणे सहकार्य करत आहेत आणि त्यांच्या सहकार्यामुळे मला असं वाटतं की माझ्या जीवनामध्ये मी शाळा चांगल्या प्रकारे चालवू शकेल. जोपर्यंत मी 2 वर्ष या पदावर आहे, तोपर्यंत माझी शाळा मी भरभराटीला नेऊ इच्छिल आणि हे सगळ्यांचं सहकार्य त्यांचं मला आहेच आणि ते सहकार्य करतीलच अशी मी माझ्यातर्फे ग्वाही देतो. आणि या 15 ऑगस्टच्या निमित्ताने मी सर्वांना, आमच्या शिक्षकांना, विद्यार्थ्यांना आणि देशवासियांना शुभेच्छा देतो.